लाडकी बहीण योजनेकरता ई केवायसीतील अटीचा गोंधळ सुरू आहे. ई-KYC करताना वडील किंवा नवऱ्याची कागदपत्र आवश्यक असतील. पती आणि वडील जर हयात नसतील, दोघांपैकी एक कोणी जर हयात नसेल तर महिलांनी काय करावं असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित होतोय. वडील पती हयात नसलेल्या महिलांची मात्र अडचण होईल यानंतर, अशी आता चर्चा आहे. बहिणींवरील या संकटावर सरकार काय उपाय काढणार हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील. ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनींना, तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल. मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदिती तटकरेंशी मी चर्चा करेन आणि या संदर्भात एक बैठक लावायला सांगेन.
जेव्हा नवीन
तर तुम्ही आता ही न्यूज बघितली बघा, त्यामध्ये लाडकी बहीण ई-KYCबद्दल ज्यांना वडील व पती नाही आहे, तर बघा आता लाडकी बहीण E-KYC सुरू झालेलं आहे. 2 महिने टाईम आहे तुम्हाला. पण आता ह्यासाठी पतीचा किंवा वडिलांचा ज्यांचं नाव आहे आधार कार्डवर, त्यांचा आधार कार्ड नंबर लागतो आहे त्यांची KYC करण्यासाठी. तर आता ज्यांना वडील किंवा पती नाही आहे, तर त्यांच्याबद्दलची तक्रार किंवा जे वडील किंवा पती नाही ते लाडक्या बहिणींना जे पात्र आहेत, जर ती जी अडचण होती ती सरकारकडे पोहोचलेली आहे. बघा, ही न्यूज चॅनल आहे, त्यांनी दखल घेतलेली आहे आणि जे मंत्री आहेत त्यांनी पण दखल घेतलेली. म्हणजे ही गोष्ट आता सरकारपर्यंत पोहोचणार आणि सरकारपर्यंत पोहोचल्यानंतर लवकरच यावर काही ते उपाययोजना किंवा काही ते सोल्युशन निघेल. तर त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाही त्यांनी KYC करायला घाई नका करू. त्यांची अडचण होती, त्यांच्याकडे वडिलांचा व पतीचा दोघांचा पण आधार कार्ड नंबर नाही, त्यांनी KYC कशी करायची, तर त्याबद्दल ही महत्त्वाची अशी अपडेट आली होती. म्हणजे जी अडचण आहे लाडक्या बहिणींना जे पात्र आहे ती सरकारकडे आता पोहोचलेली आहे. तर त्यामुळे लवकर यावर उपाययोजना होतील आणि ज्यांना वडील किंवा पती नाही आहे त्यांना त्यासाठी काही ना काही जे उपाययोजना सरकार करू शकतं. तर ही एक महत्त्वाची अशी न्यूज होती, लाडकी बहीण योजनेबाबत आली होती. तर अशाच अपडेट घेऊन आपण येत असतो या चॅनलवर. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओ लाईक करून ठेवा. तर भेटूया अशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.